नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. देवाच्या पहिल्या टप्प्यातील चित्रीकरणाची सांगता. सॅल्यूट आणि कयम कुल्लम कोच्चनी हे मल्याळम ब्लॉकबस्टर चित्रपट देणारे रोशन अँड्रूज आता एका ॲक्शन थ्रिलरपटाची निर्मिती करत आहेत. deva असे या चित्रपटाचे नाव असून त्यात shahid kapoor व puja hegde यांच्या मुख्य भूमिका आहेत. या चित्रपटाचे पहिल्या टप्प्यातील चित्रीकरण पूर्ण झाले असल्याची माहिती निर्मात्यांनी यावेळी दिली आहे. ऑक्टोबरच्या उत्तरार्ध या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू केले होते. देवाचे कथानक एका हाय प्रोफाईल केसची चौकशी करत असलेल्या बंडखोर पोलीस अधिकाऱ्याभोवती गुंफलेले आहे. जसजसा हा अधिकारी त्या केसची चौकशी सुरू करतो तसे त्यातील अनेक गुपिते उलगडत जातात, असा याचा एकंदरीत आशय आहे. हा चित्रपट पुढील वर्षी 11 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित केले जाणे अपेक्षित आहे. शाहिद यापूर्वी ब्लडी डॅडी या चित्रपटातून झळकला आणि योगायोगाने तो देखील ॲक्शन थ्रिलर होता. याचवेळी पूजाने किसी का भाई किसी की जान या चित्रपटाच्या माध्यमातून सलमान खानसह फॅमिली एंटरटेनर सादर केला होता.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywood बद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.